तू तेथेची राहून अंतरी करावे माझे ध्यान.
हरे हरे.
मी निरंतर तुझ लागी जाण, दर्शन देईन उद्धवा.
हे उद्धवा, तू आता लगेचच असणारा बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी जा आणि सतत असणारा माझं स्मरण कर. ज्यावेळेस त्या ठिकाणी माझी आठवण होईल, ज्यावेळेस तू मला बोलवशील, त्यावेळेस त्या ठिकाणी लगेचच म्हणजे नित्य असणारा मी लगेचच येईल.
सवे मनसी जरी येईना, तरी न सरले आयुष्य प्रमाण. आयुष्य मर्यादा जीवा लागून म्याची नेमिली असे पै.
आणि हे उद्धवा, तुला वाटतं लगेचच माझ्या बरोबरच त्या ठिकाणी निजधामाला यावा, परंतु ही आयुष्याची मर्यादा असणारे मीच घालून दिलेलं आहे. त्यामुळे तुझं आयुष्य आता संपलेलं नाही. त्यामुळे तू त्या ठिकाणी तुझं आयुष्य संपल्यानंतर निजधामाला ये, असे कृष्ण भगवंत असणारे आपल्या भक्ताला म्हणजे उद्धवाला समजून सांगत आहेत.
ते क्रमितासे अवकाश, भेद नाही तुम्हा मसा. ऐसे बोलनिया ऋषिकेश, झाला शांत वित्ता उद्धवासी.
आणि तुझ्यात आणि माझ्यामध्ये थोडा सुद्धा भेद नाही, असं समजावून असणारा कृष्ण भगवंताने उद्धवाला सांगितलेलं आहे.
मग बोले ऋषिकेशी, माझा देह सांडवा जळासी, तो वाहत जाईल पूर्व दिशेसी, ऋषी तयासी धरीसी.